नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, माझ्यातले मीच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर कित्येक लेखकांची अशी इच्छा असते की आपलं लिखाण हे हजारो लोकांच्या समोर यायला हवे, आपल्या लिखाणाला प्रसिद्धीही मिळायला हवी आणि काही काही लेखक तर लेख आपलं लिखाण हे करिअरचं एक माध्यम म्हणून सुद्धा पाहत असतात. तर अशा लेखकांसाठीच की ज्यांचं लिखाण खरोखरच दर्जेदार आहे, उत्तम शैलीमध्ये ते लिखाण करतात, अशा लेखकांसाठी आणि ज्यांना आवड आहे लिहिण्याची अशा लोकांसाठी एक मी जाहिरात घेऊन आलेली आहे. तर ही जाहिरात आहे सकाळ वर्तमानपत्राची. तर पुण्यातील सकाळ वर्तमानपत्रामध्ये त्यांना पुण्यातील काही ठराविक भागांसाठी बातमीदार हवे आहेत. म्हणजे सकाळमध्ये पुणे सकाळ वर्तमानपत्रासाठी बातमीदार पाहिजे आहेत अशी ही जाहिरात आहे. तर पुण्यातील सिंहगड रस्ता, धायरी, कोथरूड, शिवणे, उत्तमनगर, किरकिटवाडी, पानशेत, कुडजे, कर्वेनगर, एरंडवणे, बावधन, भुगाव, भुकुम, पिरंगुट, पाषाण, बोपोडी, वाकडेवाडी, खडकी अशा आणि बऱ्याच ठिकाणी त्यांना बातमीदार हवे आहेत. तर यासाठी जे काही लेखक उत्सुक असतील की ज्यांना लिखाणाची आवड आहे अशा लेख अशा असे लेखक इथे त्यांच्याशी सकाळशी संपर्क साधू शकतात. तर ज्या भागामध्ये तुम्हाला काम करायला आवडेल त्या परिसराची तुम्हाला संपूर्ण माहिती असायला हवी. तसेच सोशल मीडिया तुम्हाला प्रभावीपणे वापरता यायला हवा. लोकांशी तुमचं उत्तम संपर्क असायला हवा, म्हणजे लोकांशी संवाद साधण्याचं कौशल्य तुमच्याकडे हवे आहे. आणि त्याचप्रमाणे मराठी लेखनाचा तुम्हाला अनुभव हवा आणि तुम्हाला मराठी लिखाणाचं लिखाण दर्जेदार चांगल्या शैलीमध्ये लिहिता यायला हवे. तर हे काही त्यांचे नियम आहेत आणि त्या नियमानुसार त्यांना ते बातमीदार निवडणार आहेत. तर तुम्हाला पुणे पुणे सकाळ यांचा मेल I D दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि जर कोणी लिखाणासोबतच पत्रकारिता म्हणजे जर्नालिझमचा अभ्यासक्रम जर पूर्ण केला असेल तर त्या लोकांना मात्र ते प्रथम प्राधान्य देणार आहेत आणि इतर लेखकांनासुद्धा निवडणार आहेत बातमीदार म्हणून. तर तुम्ही त्यांना मेलवरती अर्ज करायचा आहे आणि ज्या भागासाठी तुम्ही इच्छुक आहात काम करायला बातमीदार म्हणून त्या भागाचा उल्लेख त्या अर्जामध्ये करायचा आहे. तर सकाळ यांचा मेल I D आहे तो editor at e Sakal dot com या मेलवरती त्यांना तुम्ही अर्ज पाठवून द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुमची संपूर्ण माहिती, तुमच्या लिखाणाची माहिती त्यात द्या आणि जर तुम्ही पत्रकारितेचा अभ्यासक्रम पूर्ण केला असेल तर त्याचीसुद्धा माहिती सांगा. तर हा मेल I D me description बॉक्समध्ये पुन्हा एकदा टाकते. तर जास्तीत जास्त लेखकांनी सकाळशी संपर्क करा, जे पुण्यात राहत आहेत त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे सकाळ वर्तमानसाठी पत्रासाठी बातमीदार म्हणून काम करण्याची. तर इथे तुम्ही त्यांना आवड असेल तर तुम्ही जरूर मेल करा. अशाच आणि इतर प्रकारच्या साहित्यविषयक माहितीसाठी आपल्या माझ्यातली मी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.